Solapur शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. रविवारी मिरवणुकीदरम्यान डीजेच्या तालावर नाचणाऱ्या 28 वर्षीय अभिषेक बिराजदार याचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. अभिषेक बिराजदार हा रविवारी शहरात निघालेल्या मिरवणुकीमध्ये मोठ्या उत्साहात सहभागी झाला होता. डीजेच्या तालावर नाचल्यानंतर तो थकून एका दुकानाजवळ बसला. याच दरम्यान त्याला छातीत तीव्र वेदना जाणवू लागल्या. नातेवाईक आणि मित्रांनी त्याला तातडीने रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी उपचार सुरू करताच त्याला मृत घोषित केले. ही घटना घडल्यानंतर फौजदार चौडी पोलीस ठाण्यात याबाबत आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. 3 ऑगस्ट रोजी मिरवणुकीत सहभागी असताना छातीत त्रास झाल्याने अभिषेक बिराजदार बाजूला बसला होता. त्याला तात्काळ रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला, अशी माहिती solapur police आयुक्त एम राजकुमार यांनी दिली. Solapur शहर सध्या मिरवणुकांचे शहर म्हणून ओळखले जाऊ लागले आहे. वर्षातील सुमारे 200 दिवस शहरात काही ना काही मिरवणुका काढल्या जातात. यावर आता निर्बंध आणले पाहिजे, अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an